जांभरुण नवाजी गावकऱ्यांच्या वतीने उपोषणाचा इशारा. दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी वाशिम तालुक्यातील मौजे जांभरुण नावजी यांच्या वतीने आज समस्त ग्रामस्थ मंडळी यांच्या उपस्थितीत गटविकास अधिकारी वाशिम यांना निवेदन अर्ज दिले आहे की गेली अनेक वर्ष झाली वाशिममधील रिसोड रोडवर 2 किलोमीटर अंतरावर जांभरुण नावजी गाव चिखलातच वसलेले आहे. वारंवार निवेदन अर्ज देऊन देखील कुठल्याच प्रकारची कार्यवाही होताना दिसत नाही. पुन्हा एकदा आज गावकऱ्यांनी स्मरणपत्र दिलेले आहे. सदर पत्रात गावामध्ये कुठल्याच प्रकारच्या सुविधा नाही, समस्त ग्रामवासियांना अनाहक त्रास सहन करावा लागत आहे. गावामध्ये हर घर नळ योजनेचं काम पूर्ण झालं आहे, त्यामुळे रस्त्याचे खोदकाम करूनही जाण्यायोग्य अजूनही रस्ते नाही. मात्र गावामध्ये बोगस योजना राबवली आहे. स्वच्छ पिण्याचे पाणी नाही, सगळीकडे घाणीचे वातावरण असून गावामध्ये रोगराई पसरलेली असून पेशंटचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. अनेकाच्या घरामध्ये पाणी शिरले असून रोड आहेत, मात्र रस्त्याच्या बाजूला नाल्या नसल्यामुळे घरात पाणी शिरले आहे. ग्रामपंचायतीचे याकडे दुर्लक्ष आहे. तरी समस्त गावकऱ्यांच्या वतीने गटविकास अधिकारी वाशिम यांना निवेदन दिले आहे की येत्या 8 दिवसात कार्यवाही न झाल्यास गावकऱ्यांनी उपोषणास बसण्याचा इशारा दिला आहे. आमच्या निवेदनाची दखल घ्यावी व जांभरुण नावजी गावची प्रत्यक्ष स्पॉट पाहणी करून आमच्या गावकऱ्यांना न्याय द्यावा, अशा पद्धतीचे निवेदन ग्रामस्थ मंडळी यांनी दिले आहे. यावेळी सौ वंदना भालेराव यांच्यासह सर्व ग्रामस्थ मंडळी उपस्थित होती. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
माझं नाव वंदना वाघुजी भालेराव आहे. मी नावजी जांभरून झोपडपट्टीत राहते. माझ्या गावात अशी खूप सारी गंदगी आहे. माझ्या गावात नाल्या नाहीत, खंबे नाहीत आणि सारं घाणीचं पाणी बालवाडीमध्ये जाते. माझ्या गावात कोणतीच सुविधा नाही. मी सर्व लोकांकडे अर्ज सर्व काही करून बसले, पण कोणतेच लोक पाणी करण्यासाठी आलेले नाही आहे. BDO साहेब नाही आले. शिवकडे गेले होते मी शिवसाहेबांकडे, शिवसाहेब पण आले नाही. शिवसाहेबांना मी बरेच वेळा विनंती पण केली की तुम्ही या माझ्या गावाला, तुम्ही या. ते येतो म्हणले, परंतु ते काही आले नाही. आणि माझ्या गावात कोणतीच सोय नाही. तारावर कोणत्या कोणाला मीटर नाही, लाईनी नाहीत, कोणते घरकुलं नाहीत. खूप गंदगीचं गाव आहे हे. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे की माझ्या गावात नाल्या, नळ केले पण त्याला पाणी नाही आहे, पाणी नाही, टाकीमध्ये पाणी नाही, कोणतीच सुविधा नाही आहे. म्हणून हात जोडून विनंती आहे सर्व साहेब लोकांना की तुम्ही माझ्या गावाची पूर्ण पाहणी करा आणि माझं गाव जेणेकरून चांगलं होईल याची तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
लोकांच्या घरात पाणी चालू.
साहेबांना मी वंदना भालेराव रिक्वेस्ट करते.
माझं नाव आत्माराम नामदेव गायकवाड आहे. मी इथला रहिवासी हो. आणि इथं 25-30 वर्षापूर्वी मी इथं राहतो. आमचे लेकरं बाळा लहानाचे मोठे झाले तरी इथं काही व्यवस्था नाही. गायरानासारखा गायरान तर हलवला नाही. रोड फोडली सरे, रोड फोडून कुठं रस्ता नाही, काय नाही सर. आमच्या घरात पाणी जायला लागलं, चौकट घराला पाणी, तर पाण्याची व्यवस्था नाही.
पाणी नाही.
कुठं बाहेरून पाणी प्यायला लोक राहणार की पाण्याची व्यवस्था नाही. इथं कोणतीच सोय नाही. BDO साहेबाने या साहेबाने चटाची सोय करावं आणि काहीतरी व्यवस्था करावं, आमची अशी हात जोडून विनंती आहे.
हे मी सांगतो असं आहे.
म्हटलेलं आहे, आमच्या नाल्या नाही तर दोन कुणा नाल्या करण्यात यावं आणि आमच्या घराने हे पाणी धसलं तर हे काही करा. आमच्या सुद्या का आम्ही मरून जावा का काय करा? ढोर राहतात का माणसं राहतात?
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
की आमच्या घराले नाल्या